युवकांमध्ये परिवर्तनाची शक्ती असते. त्यामुळे देशहित व मानवजातीच्या कल्याणासाठी योगदान देण्याचा संकल्प करावा. केवळ नोकरीचे ध्येय डोळ्यासमोर न ठेवता स्टार्टअपसारख्या उपक्रमशीलतेला चालना द्यावी. विद्यार्थ्यांनी ज्ञानाचे क्षेत्र अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी संशोधनाच्या नवनव्या वाटा चोखाळाव्यात, असे प्रतिपादन राज्यपाल व कुलपती भगतसिंग कोश्यारी यांनी आज येथे केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा 38वा दीक्षांत समारंभ छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झाला. राज्यपाल श्री कोश्यारी यांनी समारंभाला ऑनलाईन उपस्थित राहून मार्गदर्शन केले. त्यावेळी ते बोलत होते. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत, कुलगुरू डॉ. दिलीप मालखेडे, अधिसभेचे मान्यवर सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वे भवन्तु सुखिनः हा श्लोक उद्धृत करत राज्यपाल श्री कोश्यारी म्हणाले की, मानवजातीच्या कल्याणाचा विचार मनात ठेवून त्यादृष्टीने आपल्या कार्याची दिशा विद्यार्थ्यांनी निश्चित करावी. समाज व देशाला आपल्याला काय देता येईल याचा विचार करावा. आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी. प्रगतीसाठी ध्येय निश्चित असणे आवश्यक आहे. प्रत्येक कार्यात अडचणी येतच असतात, पण त्यावर मात करत पुढे गेले पाहिजे. परिवर्तनाची ताकद तरुणांमध्ये. देशाला व समाजाला उन्नतीची दिशा देण्यासाठी नवे मार्ग शोधावेत. संशोधनाच्या नव्या वाटा चोखाळाव्यात, असे आवाहन त्यांनी केले.
विनंतीप्रमाणे आजच्या प्रसंगाला अनुसरून मी उपदेश करतो की विविध खेलों में, विविध प्रतियोगिताओं में कांस्य मेडल जीते हैं, ऐसे सभी प्रतियोगियों को भी।
शिक्षण घेऊन प्रगती साधत असताना आपल्या मायभूमीचा विसर पडता कामा नये. अनेकदा विद्यार्थी परदेशी जाऊन शिक्षण पूर्ण करतात, पण देशात परतत नाहीत. जगभर जाऊन शिक्षण व ज्ञान मिळवलेच पाहिजे, पण आपल्या गावाचा, समाजाचा, महाराष्ट्र व देशाचा विसर पडू नये. आपल्या ज्ञानाचा देश व समाजासाठी, समाजसेवेसाठी उपयोग व्हावा. त्यामुळे आजच्या दिनी असा संकल्प करण्याचे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री श्री सामंत यांनी यावेळी केले. अनेक महापुरुष, शूरवीर, संत महात्मे, विद्वान यांचा समृद्ध वारसा Maharashtra भूमीला आहे. तो आदर्श विद्यार्थ्यांनी डोळ्यांसमोर ठेवला पाहिजे. चित्रपटातील काल्पनिक पात्रांचे संवाद करमणुकीपुरते ठीक असतात. आपले आदर्श हे आपले महापुरुष असले पाहिजे. महापुरुषांचा विचार व कार्याचे सतत स्मरण करून समाजहित व देशसेवेसाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग होण्यासाठी योगदान द्यावे.
विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्यामध्ये देखील त्यांनी यशस्वी व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आपल्या सगळ्यांना आनंद असला पाहिजे की राज्यपाल महोदय देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, या खात्याचा प्रमुख म्हणून मी देखील उपस्थित आहेत. की आमची अपेक्षा एवढीच असते की ज्या विद्यापीठात हे विद्यार्थी पदवी घेऊन बाहेर पडतायत त्यांनी कायमस्वरूपी या विद्यापीठाची आठवण ठेवली पाहिजे. पण या बक्षिसं आपल्यापुरती मर्यादित न ठेवता मी हे बक्षीस कसं मिळवलं, त्याच्यासाठी मी किती मेहनत केली, किती अभ्यास केलाय, हे समोरच्या पुढच्या विद्यार्थ्याला देखील आपण सांगणं गरजेचं आहे.
विद्यापीठाच्या विकासासाठी यंदाच्या अंदाजपत्रकात संशोधन अनुदान योजनेसह दिव्यांगांच्या सोयीसुविधेची तरतूद आहे. बुलढाणा येथील आदर्श पदवी महाविद्यालयासाठी विद्यापीठ निधीतून 1.5 कोटी रुपये, विद्यापीठ ग्रंथालयासाठी 3.69 कोटी, परिसर शोभीकरणासाठी 90 लक्ष रुपये, ICT प्रकल्पासाठी 50 लक्ष रुपये, कुलगुरू अकादमिक गुणवत्ता पुरस्कार योजना, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी बहुसुविधा केंद्र यासाठी 1 कोटी 75 लक्ष रुपये आदी तरतुदींचा समावेश केला आहे, असे कुलगुरू डॉ. मालखेडे यांनी सांगितले.
39 वर्षापूर्वी या विद्यापीठाची 450 एकरच्या विस्तीर्ण परिसरात सुरुवात झाली. आज या विद्यापीठाशी 398 महाविद्यालये संलग्नित असून 2.5 लक्ष विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध गुणवंतांना 111 सुवर्णपदके, 22 रौप्य पदके, 21 रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. एकूण 55,019 विद्यार्थ्यांना पदवी व 125 विद्यार्थ्यांना पदविका प्राप्त झाली. Vidarbha news bureau, Amravati.